ठाणे वागळे इस्टेट येथील शिवसेना स्वातंत्र्यवीर सावरकर नगर शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी शिवप्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याचप्रमाणे विशेष देखावा लाल महाला वाटे शाहिस्तेखानाची छाटली बोटे शिवप्रेमींचे लक्ष वेधून घेणारा होता. सदर मिरवणुकीची सुरुवात शिवसेना शाखा स्वातंत्र्यवीर सावरकर नगर इथून तर समाप्ती ओंकेश्वर सार्वजनिक उत्सव मंडळ इथे झाली. यावेळी पारंपरिक वेशभूषेत महिला भगिनी उपस्थित होत्या. छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, छोटे शंभू, मावळे इत्यादी कलाकार शिवकालीन पेहरावात आल्याने वातावरण एकदम शिवप्रेमी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय या जयघोषाने वातावरण एकदम दुमदुमून गेलं होतं. यावेळी माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, दीपक निकम, दशरथ पालांडे, कांचन चिंदरकर, विष्णू सावंत, हितेंद्र लोटलीकर तसेच समस्त विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडी, उत्तर भारतीय सेना, युवा सेना आघाडी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या जन्मोत्सव मिरवणुकीत उपस्थित होते.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
किल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला.
भारत माता की जय, भवानी जय, शिवाजी.
शिवजयंती उत्सव साजरा होतो, शिवजन्मोत्सव साजरा होतो आणि त्यामध्ये संपूर्ण लोक पारंपरिक वेशामध्ये, पारंपरिक वातावरणामध्ये सहभागी होतात. आणि गेले कित्येक वर्ष या मिरवणुकीमध्ये लोकांना या मिरवणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की ती पारंपरिक असल्यामुळे लोक जास्तीत जास्त लोक, महिला, तरुण सगळे लोक सहभागी होतात. आणि वा-, या वातावरणामध्ये सर्वांना मी आवाहन करीन की आपण एक शिवभक्त म्हणून सर्वांनी, आपण शिवप्रेमी म्हणून सर्व, सर्वांनी आपण एकत्र येऊन हा महोत्सव जो आपण साजरा करतोय ते कायमस्वरूपी वर्षानुवर्ष अशी एकजूट आपण दाखवूया. आणि आपला हा सावरकर नगर, लोकमान्य नगर असेल, इंदिरानगर असेल, हा संपूर्ण विभागातील हे नागरिक आहेत आणि त्यांचं मी स्वागत करतो.
सर, किती गेले किती वर्ष आहे की शिवजयंती आपण साजरा करतो?
आपण गेले पन्नास वर्षापासून हा उत्सव साजरा करतोय आणि मिरवणूक साजरी आपण मिरवणूक काढतोय.
लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना हे आवाहन करेन मी की आपण जी ती एकजूट दाखवता दाखवलेली आहे, शिवप्रेमींनी सगळ्यांनी एकजुटीने एकत्र आल्यानंतर जे भविष्यामध्ये जो आपला विकास असेल, महाराजांनी जे महाराजांनी जे आपल्याला दाखवून दिलेला मार्ग आहे त्या मार्गाने आपण चाललो तर आपला विकास होईल आणि आपल्या स्वतः मध्ये पण आपण एक चांगला कॉन्फिडन्स येऊन आपण एकत्र एक राहिलं तर नक्कीच आपण भविष्यामध्ये चांगली वाटचाल करू शकतो.
धन्यवाद सर.